नमस्कार. उपाय केला विवाह झाला या मालिकेतली आजची 98 व्हिडिओ आहे. मी ज्योतिष व्यवसाय सुरू केला आणि लोकांना जन्मकुंडलीवर मार्गदर्शन सुरू केल्यानंतर मला कायमच सगळ्यात जास्त प्रश्न विवाहाचेच आले आणि मग मी त्याला उपाय द्यायला सुरू केले आणि आज 98वी व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आले. लवकरच 100वी व्हिडिओसुद्धा आपल्यासमोर घेऊन येईन. या निमित्तानं एक विनंती आहे, ज्यांचा 100वा विवाह ठरलेला आहे, म्हणजे ज्यांचा विवाह ठरला आहे जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये, त्यांनी जर का मला बोलावणं केलं तर मी स्वतः तिथे माझ्या खर्चाने येईन, म्हणजे तुम्हाला खर्चात टाकणार नाही आणि त्या विवाहाचं शूटिंग करून ती 100वी व्हिडिओ बनवण्याचा माझा मानस आहे. आता ज्यांच्या नातेवाईकांच्या किंवा मुलांचा विवाह व्हायचा राहिला आहे आणि जे अडचणी ज्यांना समोर येत आहेत त्यांनी ही व्हिडिओ पाहावी. आजच्या व्हिडिओमध्ये मी हा अनुभव ज्यांनी मला लिहून पाठवला आहे, विवाहाचा फोटो पाठवला आहे, तो पुढे जोडत आहे, तो सगळं पाहावा.
हा विवाहाचा फोटो आपण पाहत आहे. इथे या मुलाच्या पालकांनी असं लिहिलं की मुलाला 3 उपाय सांगितले होते, रुक्मिणी स्वयंवर, 121 अथर्व शीर्ष उपाय आणि ओपलची अंगठी. आमच्या मुलांनी हे तिन्ही उपाय केले आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादामुळे 13 डिसेंबरला हा विवाह झालेला आहे.
आपण पाहिलं असेल की हे जे काही उपाय मी सांगतो या उपायाने विवाह होतो. अडचण एकच आहे की मुलं हे विवाहाचे उपाय करायला नाखुश असतात. काही जणांचा विश्वास नसतो तर काही जणांना वेळ नसतो. त्यांच्यासाठी सुद्धा सोपा उपाय याच्यावर पण मी एक व्हिडिओ बनवले आणि तो उपाय धार्मिक नाही, तो उपाय आपल्या मनाच्या शक्तीवरचा आहे. त्याची व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देत आहे. हा जो उपाय आहे तो केवळ आणि केवळ मनाच्या शक्तीवरचा आहे. मनाच्या शक्तीला आवाहन करून ते मिळवायचं आहे. हे जगभरातलं अतिशय पॉप्युलर टेक्निक आहे. त्याचा सुद्धा वापर ज्यांना वेळ नाही म्हणतात, ज्यांना सकाळी वेळ नाही म्हणतात, ज्यांचा विश्वास नाही म्हणतात, त्यांनी सुद्धा बघायला हरकत नाही. येणे घेणे प्रकरण विवाह झाला पाहिजे अशी जर का आपल्या पालकांना वाटत असेल, तुम्हाला स्वतःला वाटत असेल किंवा तुमच्या नातेवाईकांच्या बाबतीत हे प्रश्न असतील तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पोहोचवा. जितके दिवस मी मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहे तितके दिवस मार्गदर्शन करणारच आहे. धन्यवाद.